नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा जून सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर हवामान विभागाचे अपडेट्स पाहिले तर हवामान विभागाने आज मान्सून विदर्भातील काही भागांमध्ये पुढे सरकला असं सांगितलंय आणि मान्सूनची उत्तर सीमा आता गुजरातमधील नवसारी, त्यानंतर जळगाव, अकोला, अमरावती पासून ते इकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये मान्सून दाखल झाला असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. आणि जर आपण पाहिलं की सध्या राज्यात पावसाची काय स्थिती आहे किंवा आपल्यानुसार आपल्या अंदाजानुसार जो काही मान्सूनची उत्तर सीमा आहे ते पालघर, नाशिकचे दक्षिणेकडील भाग, त्यानंतर नगर, छत्रपती संभाजीनगरचे दक्षिणेकडील भाग, त्यानंतर पर जालना, परभणी, हिंगोलीचे काय भाग आहेत यापासून ही मान्सूनची उत्तर सीमा आपल्या अंदाजानुसार सध्या जात आहे. आणि सध्या जर पावसाचे ढग पाहिले तर नगरच्या काही भागांमध्ये दुपारनंतरच तीव्र जोरदार पाऊस देईल असा प्रकारचा ढग विकसित झाला आणि तोच ढग आता दक्षिणेकडे पुण्याच्या भागांकडे पुढे सरकलेला आहे. त्यातलेच काही ढग सातारच्या पूर्व भागात, सोलापूरच्याही भागांमध्ये सरकण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जळगाव, धुळ्याच्या आसपासही पा म्हणजे थोडेफार पावसाचे ढग विकसित झाले. त्याचबरोबर हिंगोली, नांदेडच्याही दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग विकसित झालेले आहेत. मात्र या व्यतिरिक्त विदर्भात विशेष पावसाचे ढग नाहीत, मराठवाड्यात विशेष पावसाचे ढग नाहीत, मध्य महाराष्ट्रातही विशेष पावसाचे ढग नाहीत, थोडेफार सांगलीच्या आसपास आहेत आणि मग रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या आसपास आहेत. आणि यावरूनच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री जी काही पावसाची शक्यता आहे ती मालेगावच्या आसपास, नांदगावच्या आसपास, चा चाळीसगाव, धुळेच्या आसपास पावसाची शक्यता राहील. कन्नड, वैजापूरच्या आसपास थोडीफार शक्यता पावसाची राहील. यासोबतच नेवासा, त्यानंतर पाथर्डी, शेवगावच्या आसपास पावसाचा अंदाज राहील. नगरच्या इतर ठिकाणी जर पाहिलं तर राहुरी, पारनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे सरी राहतील. पुण्याचा दौंड, बारामती, इंदापूर हा जो भाग असेल किंवा शिरूरच्या आसपासचा भाग आहे, हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. तसेच पुरंदर, फलटण, खंडाळाच्या पूर्वेकडील भागांमध्ये हलके थेंबांची शक्यता किंवा हलका मध्यम पाऊस राहील. त्यानंतर मानच्या आसपास पाऊस होईल. आटपाडी, विटाच्या आसपास पावसाची शक्यता राहील. त्यानंतर सांगोला, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, त्याचबरोबर म्हणजे याच्या आसपास सोलापूरच्या पश्चिमेकडील भागात या ठिकाणी याच्या आसपास आज रात्रीसाठी पाऊस राहील. तसंच हिंगोलीमधील जो काही पावसाचा ढग आहे तो साधारणतः थोडासा कळमनुरीच्या दक्षिणेकडे आहे आणि तो थोडासा पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे. नांदेडमधील जर ढगांची शक्यता पाहिली तर नांदेडच्या दक्षिणेकडील भागामध्ये देगलूर, मुखेडच्या आसपास पावसाचे ढग दाटलेले आहेत आणि याच्या आसपास आज रात्रीसुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा रात्री उशिरा हा हलका मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मुंबई शहराच्याही आसपासच्या भागांमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटे हलका गडगडाट किंवा हलक्या पावसाची शक्यता थोड्या वेळासाठी आपल्याला पाहायला मिळेल.
बाकी इतर ठिकाणी सध्या तरी विशेष मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही. जर रात्री नवीन ढग निर्मिती झाली तर काही भागांमध्ये पाऊस होऊ शकतो, पण त्याची शक्यता सध्या कमी आहे. आणि तुम्हाला आठवत असेल आपण मृग नक्षत्राचा अंदाज दिला तर त्यामध्ये सांगितलं की मृग नक्षत्राचा पहिला आठवडा विशेष करून मध्य महाराष्ट्र, कोकणाचा भाग कोकणाचा भाग आणि मराठवाड्यातील भागांमध्ये हा सरासरीच्यापेक्षा जास्त पावसाचा राहील आणि तशीच स्थिती आपल्याला राज्यात पहिल्या आठवड्यात पाहायला मिळालेली आहे. आणि आता मात्र मान्सूनमध्ये किंवा जो काय पाऊस पडत होता त्याच्यामध्ये थोडीशी तीव्रता कमी होईल आणि हा जो काय मृग नक्षत्राचा दुसरा आठवडा असेल या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला पाऊसमान कमी पाहायला मिळणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की कमी पाऊस म्हणजे पूर्णतः पाऊस थांबेल, तर तशी शक्यता नाही. जेव्हा अशा प्रकारे थोडासा मान्सूनचे वारे ब्रेक होतात तर तेव्हा काय होतं की स्थानिक पातळीवरती गडगडाटी पावसाचे ढग विकसित होतात आणि त्यामुळे स्थानिक पातळीवरती काही भागांमध्ये आपल्याला पाऊस येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा पाहायला मिळेल. पण तो कुठे पडेल हे आपण एक दिवस अगोदरच सांगू शकतो. खूप लांबचा अंदाज स्थानिक पातळीच्या ढगांचा देता येत नाही. आणि सध्या जर आपण पाहिलं की उद्या जी काही पावसाची शक्यता आहे, पहिल्यांदा सांगू रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा मध्यम ते जोरदार मेघगर्जनेसह पावसाच्या सरी पाहायला मिळतील. रायगड, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस राहील. मुंबईच्या आसपासही हलक्या मध्यम पावसाची शक्यता उद्या पाहायला मिळेल. सोबतच नाशिक पूर्व भाग, धुळ्याचा पूर्वेकडील भाग, नगरचा पूर्व भाग, पुणे, सातारा, सांगलीचे पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, जळगाव हा जो काही मध्यवर्ती पट्टा आहे महाराष्ट्राचा, याच्या आसपास साधारणतः आपल्याला स्थानिक पातळीवरती ढगनिर्मिती होऊन गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळू शकतो किंवा बऱ्यापैकी या ठिकाणी उद्या गडगडाटी पावसाची शक्यता राहील. पण या तालुक्या या जिल्ह्यांव्यतिरिक्त माफ करा, जो मध्य महाराष्ट्राचा भाग आहे नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. कुठेतरी थोडेसे जर का ढग तयार झाले स्थानिक पातळीवरती तर हलका पाऊस होऊ शकतो. मात्र खूप मोठ्या क्षेत्रावरती खूप मुसळधार पाऊस या मध्यवर्ती भागांमध्ये नाही. मात्र मध्य महाराष्ट्र पूर्वेकडील भागांमध्ये किंवा पूर्वेकडील जे तालुके आहेत त्या ठिकाणी अशा पावसाची शक्यता नाकारता येत नाही. सोबतच हीच पावसाची स्थिती राहिलेला जो मराठवाड्याचा भाग आहे मग इकडे थोडेफार परभणीतही उद्या गडगडाट पाऊस होऊ शकतो. धाराशिव, लातूरच्याही काही भागांमध्ये उद्या गडगडाटी पाऊस होऊ शकतो. मात्र बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो काही पट्टा आहे या पट्ट्यामध्ये सुद्धा उद्या विशेष मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही. स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती झाली तर काही ठिकाणी थोडाफार गडगडाट आणि पाऊस होईल, मात्र सार्वत्रिक अशा पावसाची शक्यता विदर्भात सध्या तरी दिसत नाही. आणि जसं आपण सांगितले की अजून विदर्भात मान्सून पोहोचलेला नाही, आपल्या अंदाजानुसार मान्सून विदर्भात पोहोचायला अजून अवकाश आहे. ही ब्रेक फेज जी काही आपल्याला पाहायला मिळते, मान्सूनचं जे काही खंडासारखी स्थिती पाहायला मिळते, ही साधारणतः अठरा वीस तारखेपर्यंत चालू शकते आणि अठरा वीसच्या पुढे हळूहळू कोकणात पावसाचा जोर वाढेल. राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता किंवा पावसाचा जोर येत्या काळामध्ये अठरा वीस तारखेच्या पुढे पाहायला मिळेल. आणि जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला राज्यात चांगल्या प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल. उद्या गुरुवार आहे, हवामान विभागाचा साप्ताहिक अंदाज येईल. त्याची डिटेल आपण शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये सकाळचा जो काही व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये तुम्हाला देऊ. शुक्रवारचा सकाळ किंवा सायंकाळी आपण हवामान विभागाचा पुढील दोन आठवड्याचा अंदाज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती देणार आहोत. तो जर व्हिडिओ पाहायचा असेल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. बाकी हवामान विभागाचे जर उद्यासाठीचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या नगर, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. सोबतच आपलं हिंदी चॅनल आहे मोसम पूर्वानुमान, त्याच्यावरती आपण पुढील तीन दिवसाचा अंदाज दिलेला आहे. आज आपल्या फोनमध्ये जास्त चार्जिंग नाही, त्यामुळे सायंकाळचा आपण हिंदी चॅनलवरचा व्हिडिओ अपलोड करत नाही. मराठी चॅनललाच आपण प्राधान्य देतो की कमी चार्जिंग असली तरी आपल्या महाराष्ट्रासाठी व्हिडिओ तुम्हाला येत राहील. बाकी हिंदी चॅनलवरती सकाळी तीन दिवसाचा अंदाज दिलेला आहे, तो जर पाहायला नसेल तर नक्कीच पहा. आणि उद्याचा अजून इशारे जर पाहिले तर नाशिक, बीड, नांदेड, सांगली, सातारा, कोल्हापूर हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. सोबतच मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. तुर्तास या जिल्ह्यांना धोक्याचा इशारा हवामान विभागातर्फे देण्यात आलेला नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.